नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण असा मस्त असा मस्त भन्नाट असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. एक किलो गाजराचा हलवा, त्यासाठी प्रमाणामध्ये दूध वगैरे सगळं असं तुम्हाला मी आज या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आणि लवकर आणि कमीत कमी वेळामध्ये न गाजर किस्ता आपण हे गा गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. इथे मी एक किलो गाजर घेतलं होतं, त्याच्या मागचं आणि पुढचं देठ काढून टाकलेलं आहे आणि मस्त असं गाजर किसून घेतलेलं आहे आणि असं तुकडं घेतलेलं आहे. असे तुकडे करून घ्यायचे आहेत. जर का समजा तुम्हाला किसून गाजराचा हलवा करायचा असेल ना, तर तुम्ही गाजर मोठी मोठी घ्यायची आहेत. मी ते विदाऊट किस्ता गाजराचा हलवा बनवणार आहे, त्याच्यामुळे गाजरं छोटी छोटी घेतलेले आहेत. आणि जर का असं एखादं गाजर मोठं असेल ना, तर मग त्याचे असे भाग करून घ्यायचे आणि त्याच्या आतला जो भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. इथे अशा पद्धतीने सर्व गाजराचं हे करून घेतलेलं. जर मोठं गाजर असेल तरच त्याचं तसं करायचं आहे. आता ही गाजर आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, कारण कमीत कमी वेळ आपल्याला बनवायचा आहे झटपट असं. त्याच्यामुळे इथे एक चमचा तूप घेतलेला आहे, मस्त असं वितळून घेतलेलं आहे आणि हे गाजर आपण याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे तुपामध्ये व्यवस्थित असं. आता ही विलायची आहे ना, ही तशी आहे ना अशीच अशी आपल्याला इथेच सोलून अशी व्यवस्थित अशी टाकून द्यायची आहे. थोडंसं इथे मीठ घातलेलं आहे आणि मस्त असं परतवून घ्यायचं आहे. आता इथे दूध कमी घालायचं आहे अगदी, आताच आपल्याला दुधाची जास्त गरज नाही आहे. मी जेवढं याच्यामध्ये कपामध्ये घेतलं होतं त्याच्यापेक्षा सुद्धा कमी दूध घातलेलं आहे. आता आपण हा गाजरेला आहे ना कुकरच्या शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. आता इथे मी केसर घातलेलं आहे. केसर भिजवून वगैरे अजिबात ठेवलं नव्हतं. केसरनं काय होईल, फ्लेवरसुद्धा छान येईल आणि चवीलासुद्धा छान हलवा लागेल. त्याच्यामुळे थोडीशी केसर टाकायची आहे, जास्त केसर टाकायची गरज नाही आहे. नसेल तुमच्याकडे तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता इथे तीन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही जास्तीत जास्त चारसुद्धा काढू शकता, पण इथे तीन शिट्ट्यात अगदी व्यवस्थित शिजतं. नंतरसुद्धा आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा असतो, त्याच्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम वगैरे येणार नाही आहे. तर इथे आता एक किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, म्हणजेच की गरम करून घ्यायचं आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता गाजर अगदी व्यवस्थित असं शिट्ट्यामध्ये शिजलेलं आहे बघा. आता हे पावभाजी मॅशर आहे ना, त्याच्याने आपल्याला हे गाजर मॅश करून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक करायची अशी गरज नाही आपल्याला, कारण परत परत आपण शिजवल्यामुळे अगदी शिजून बारीकच होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही कोणत्याही असं ह्याने तुम्ही बारीक करून घेऊ शकता.
आता आहे ना हे दूध टाकलेलं आहे सगळं, आपण अर्धा लिटर होतं ते परत एकदा असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. आणि इथे एक टिप लक्षात ठेवा की जे आपण साखर घालणार आहे ना ती पूर्ण हे गा दूध आटल्यानंतरच साखर घालायची आहे. त्याने काय होईल, गाजराला कलर अगदी मस्त असा लालसर असा येईल. आधीच जर आपण साखर घातली तर मग एवढा कलर उतरणार नाही, त्याच्यामुळे दूध आटवायचं आहे आणि नंतरच आपण हे घालणार आहोत साखर. तेव्हा कमीत कमी दहा मिनटं तरी लागतील हे दूध आटवून घेण्यासाठी आपल्याला. पण नेहमी मधून मधून असं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली गाजराचा हलवा आपला लागून जाईल. बघा आता दहा ते बारा मिनटं असं दूध आटवून घेतलेलं आहे आणि ते अर कपाने असं ते मेजरमेंटनुसार किंवा तुमच्या गोडीच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालून घ्यावा. आता साखर घातल्याने बघा व्यवस्थित असा कलर तुम्हाला दिसतच असेल तिथे. साखर घातल्याच्या नंतरसुद्धा आपण तीन ते चार मिनिट हा गाजराचा हलवा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आणि इथे आपण दूध पावडर टाकणार आहे. तुम्ही नाही टाकली तरी चालेल, दूध पावडरच्या ऐवजी खवासुद्धा घालू शकता. खवा किंवा दूध पावडर हे दोन्ही नाही घातले तरीसुद्धा गाज गाजराचा हलवा आपला अगदी छानच होणार आहे आणि व्यवस्थित होणार आहे. माझ्याकडे होती मग मी टाकलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता कलर किती छान आणि मस्त आलेला दिसतो आहे. चवीलासुद्धा असं छान लागतं. परत आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट परतून घेतलेलं आहे आणि हा ड्रायफ्रूट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटभर असं व्यवस्थित हलवा परतून घ्यायचा आहे मस्त असा. आणि शेवटी आपल्याला थोडंसं जायफळ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. बघा तर हा ब्लॉग, हलव्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि पटकन आणि झटपटीत असा कुकरमध्ये बनवायचा, वेळसुद्धा कमीत कमी लागणार आहे. काही घरी स्वीट डिश वगैरे नसेल तर तुम्ही हे करू शकता. अगदी व्यवस्थित दिसतो सुद्धा कसा बघा, चवीला सुद्धा भन्नाट आहे. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्त राहा. बाय.